श्री स्वामी समर्थ. परफेक्ट जाळीदार अनारसे आपण आज बनवणार आहे. अनारसे बनवण्यासाठी इथे जुना राशनचा तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवायचा आणि 3 दिवस आपण भिजू घालायचा आहे. दररोज आपण पाणी चेंज करायचं आहे. अर्धा तास सुकवल्यानंतर तांदळाला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. वेलची पावडर, जायफळ टाकून बारीक करून घेतलं, चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपलं इथे 2 वाटी झालेलं आहे, तर 1 वाटी आपण गूळ घातलेला आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि हाताने असे गोळे करून आपण एका डब्यामध्ये ठेवायचे. खूप छान आपलं अनारसाचं पीठ एकदम छान असं फुललं जाते. तुम्ही बघू शकताय खूप छान आपलं इथे अनारसाचं पीठ फुललेलं आहे. अनारसाच्या पिठाला परातीमध्ये काढून तयार असं मळून गोळा तयार करून घ्यायचा. ताटामध्ये खसखस घ्यायची. हव्या त्या आकाराच्या साईजमध्ये आपण इथे अनारसे बनवून घ्यायची. बघा इथे खूप छान अनारसे मी कने बनवून घेतले. जाडसर मी अनारसे बनवलेले आहेत. चुलीवरती आपलं तेलही गरम झालं आहे. तेलामध्ये एक एक करून आपण अनारसे सोडून घेतलेले आहेत. बघा इथे मी चुलीवरती अनारसे तळते, त्याच्यासाठी कसं एकदम स्लो आपण जाड केलेला आहे आणि अनारसाच्या वरती आपण तेल शिंपडायचं आहे, म्हणजे खूप छान अनारसाला आतमधून जाळी सुटते. अनारस आपले खूप छान इथे तयार होत आहेत. बघा अशा पद्धतीने सर्व अनारसे करून घ्यायचे. इथे खूप छान आपले अनारसे तयार झालेले आहेत. या पद्धतीने नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. अजून छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.